C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीतील सिद्धिविनायक सायझिंग संगमनगर जवळ असलेल्या गल्लीत जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचं काम झालंय. पाईपलाईनचं काम झाल्यानंतर रस्त्याची दुरुस्ती करणं गरजेचं असताना देखील संबंधित विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष झालंय. या रस्त्यावर ग्रामपंचायतीच्या वतीनं तात्पुरता मुरुम टाकून रस्ता रहदारी योग्य करावा असं निवेदन सामाजिक कार्यकर्ते सुमित साटम व भागातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिलं होतं, पण ग्रामपंचायतीनं निवेदनावर कोणतीही कारवाई केली नाही. यामुळं ग्रामपंचायत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज सुमित साटम यांनी ग्रामपंचायतीच्या दारात स्वतःच्या अंगाला चिखल माखून अनोखं आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल घेऊन सरपंच सौ पल्लवी पवार, सचिन पवार, रणजित पवार, भाऊसो चौगुले यांनी संबंधित नादुरुस्त रस्त्यांची पाहणी करून तात्काळ मुरुम टाकून तात्पुरता रहदारी योग्य करण्यासाठी कारवाई चालू केली. या आंदोलनात रोहित पोळ, सुनील जाधव, विनायक माळी, अरविंद भाकरे तसेच भागातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष कांबळे, भंडारे साहेब, पोलीस पाटील संतोष लोहार, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे यांनी उपस्थित राहून आंदोलन शांततेत होण्यासाठी मदत केली. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
भवानी जय भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रस्ता मुर्मीकरण झालाच पाहिजे.
गावच्या विद्यमान सरपंच सौ पल्लवी रणजित पवार तर यांना आम्ही दोन महिन्यापूर्वी प्र निवेदन दिलं होतं मुरमी संदर्भात. अद्याप ते पूर्ण झाल्यामुळे मी इथं आंदोलन दाखल झाला आहे. जो पण माझ्या मागणी पूर्ण होत नाहीत तो पण मी माघार घेणार नाही. जय भारत, जय हिंद, जय भारत.
रोडचा निवेदन दोन महिन्यापूर्वी सुमित सरांचं आलं होतं. त्या संदर्भात आम्ही आमदारांशी चर्चा करून येणाऱ्या त्यांच्या आधी पंचवीस पंधराच्या ह्याच्यात असून दे, मुर्मीकरण असून दे किंवा डांबरीकरण असून दे, यासाठी प्रस्ताव आपण त्यांना पोच केलेला आहे. तसंच त्या गोष्टीसाठी पाठपुरावा पण आहे. कसं आहे, प्रत्येक भागात हे फक्त ग्रामपंचायत फंडातून कामं होत नसतात, तर आमदार किंवा खासदार, जिल्हा परिषद यातनं होत असतात. गाव मोठं झाल्यामुळे एवढ्या अडचण निर्माण होत आहेत. पण आता जाऊन मी यांच्याबरोबर सध्या स्थिती बघून तात्पुरतं काय करता येते का बघून ते करून राहिलेलं जे काम आहे ते आपण आमदार किंवा खासदार फंडातून आपण यांना व्यवस्थित करून दे द्यायचे.